मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत मांगेली गावात. मांगेली गावची तुम्हाला सफर दाखवतोय, पाहू शकताय तुम्ही. माझ्यासोबत सतीश आहे. आपण घाट चढतोय आता. आजूबाजूचा निसर्ग बघत राहा तुम्ही. आपण आता रस्ता चांगला आहे इकडे. हे बघा, वर्ण पाहू शकता. माध्यमातून ज्याचं नाव आहे Kokan Mhanje Swarg. हे बघा, ही आता आपण चाललेलो. हा बघा वरचा तुम्ही जो हे बघताय, डोंगर बघताय, तिकडे जायचंय आपल्याला वर. वरच आहे मांगेली, निसर्गाने नटलेलं, भरभरून दिलेलं असं सुंदर असं गाव, निसर्गाच्या कुशीत लपलेलं असं गाव. लाल परी, कोकणातील लाल परी आत्ता गेलेली आहे. हे बघा, खाली पाहू शकता तुम्ही.
महेश, तुझ्या प्रत्येक ब्लॉग मध्ये ST असते हा?
ST आणि गाव म्हटलं की हे नातच अतूट नातं आहे. ड्रायव्हिंग पुन्हा एकदा ड्रायव्हिंग करताना आमचे सतीश बंधू. पाहू शकता बघा. हा जो आपण जातोय आता वर जातोय मांगेली, मांगेली गावात धबधब्याच्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत. खाली रस्ता चांगला आहे इकडे, पण इकडे दरडी कोसळतात, त्यामुळे थोडंसं सावधगिरी बाळगा.
गोवा, कर्नाटक, महाराष्ट्रामधून धबधबा चालू झाल्यावर भरभरून म्हणजे जास्त करून पर्यटक येतात गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रामधून. दोडामार्ग तालुक्यातील नावाजलेला असा धबधबा आहे हा मांगेली वॉटरफॉल. आजूबाजूला बघू शकता. बघा, इथे एक छोटस मंदिर आहे. हे बघा, हा पहा तुम्ही नजारा पहा, इकडून पाहू शकता.
तुला काय पाहत रे
हे बघा, निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार पाहू शकता. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. रस्ता पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा रस्ता पहा. तुम्ही पहा तिकडे.
कर्नाटक राज्य सुद्धा जवळ आहे ना इथून.
हा सगळा उतार आहे, पूर्ण उतार आहे.
परत एक डोंगर चढायचा आपल्याला.
पुन्हा एक डोंगर चढायचा. इथे आलात तर तुम्हाला राहण्याची सुद्धा सोय आहे इकडे. हे बघा, पाहू शकता, होमस्टे टाईप आहे. हे बघा, इकडे पण रूम आहेत अवेलेबल. हे बघा, अशक्य सुंदर सह्याद्री. आता आपण आलो आहोत, गावात एंटर केलेला आहे. पाहू शकताय तुम्ही, घरा दिसताय तुम्हाला आजूबाजूची. आता आपण मांगेली गावात एंटर केलं. हे मंदिर पाहू शकताय तुम्ही. हे बघा, हे नवीन मंदिरचं काम चालू आहे. इथे शाळा आहे मांगेली. मांगेली गावात आपण एंटर झालेलो आहोत. हे बघा, आता ही शाळा पाहताय तुम्ही, मराठी शाळा आहे. मराठी शाळा पाहता इकडे व्हिडिओच्या माध्यमातून मांगेली गाव, मांगेली गावाचा नजारा बघा कसा आहे तो. इथून आता आपण लेफ्ट जातोय इकडून धबधब्याच्या दिशेने. थांब थांब, इथे इथं हे बघा, पाहू शकताय.
कर्नाटक झालं ना.
हा बघा बोर्ड आहे. बोर्डवर तुम्ही झूम करून पाहू शकता. कर्नाटक इकडे हा रोड जो गेला आहे तो सरळ हा कर्नाटककडे गेला आहे आणि हा जो गेला आहे तो मांगेली धबधबा. चला तर मग जाऊया मांगेली धबधब्याकडे. व्ह्यू पाहू शकताय तुम्ही, घरं पहा. पहिला इथे रस्ता नव्हता, आता रस्ता चांगला झालेला आहे, डांबरीकरण झालंय. पुढे पार्किंगची सुविधा पण आहे. हा. राहण्याची सोय आहे इकडे, अकोमोडेशन अवेलेबल आहे. जात आहे धबधब्याच्या दिशेने आपला प्रवास चालू झालेला आहे. पाहू शकता, जसा आंबोली आहे तसा मांगेली पण खूप नावाजलेला असा धबधबा आहे. खूप सारे पर्यटक इकडे येतात, व्हिजिट देतात. इथे पार्किंगची सुविधा आहे, इकडे पाहू शकता. हे छोटे छोटे स्टॉल आहेत, आता सध्या बंद आहे.
ही कुठली लास्ट पर्यंत ST जाते ना?
हा बघा, हे बघा, हा पाहू शकताय तुम्ही मांगेली वॉटरफॉल, मांगेली गाव आणि मांगेली गावातील धबधबा. हे असे स्टॉल आहेत छोटे छोटे.
अजून जास्त प्रवाहित झाला ना हा धबधबा, कळलं का?
अजून तुला हे काय म्हणतो ते, हे बघा मांगेली वॉटरफॉल आहे. हा पाहू शकताय मांगेली वॉटरफॉल.
चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल Kokan Mhanje Swarg. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.